स्पॉट चेंज केल्या केल्या बघा पाम्यान झोप खदलवायला सुरुवात केला नाही, काढला नाही बघा. अशा पकड मासे एक पण नाही सो पकडलास. या वाडक्यातनं तरी जा, त्याच्यातनं तरी पकड.
मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला शुभ सकाळ. आत्ता वाजलेत बरोबर सकाळचे 6 आणि आम्ही चाललोय माशाना. तर आपल्याला इथून अर्धा तास बाईकने जायचं आहे. तर आपल्यासोबत आहेत पम्या आणि रोशा, दोघं फंटर आहेत. आता आपण जातोय, चला. तर मित्रांनो, आता पोचलोय आपण खाडीवर. आता जाऊया खाडीवर आपण. तर मित्रांनो, आपण जातोय आता खाडीवर. अरे हे बघ, हे वासाड गेलं पण खाली, ह्या धीर पण नाही. असं चला. ते का मित्रांनो, इथं खाडी आहे, इथं आपल्याला जायचं आहे. चला. तर मित्रांनो, आपण पोचलोय खाडीवर. खाडीवरचा व्ह्यू बघा. आता ओटी आले म्हणून पाणी आता खाली गेलाय. आता भरती येईल तेव्हा तो पाणी वरती जाईल तिकडे. आणि हे बघा, तयारी करतायत मासे पकडण्याची. तर तुम्हाला बॉटल कशी बांधतात ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, अशी एक बॉटल घ्यायची बघा पेप्सीची. तिला इथून कापायची आणि इथून 2 होल पाडायचे, इथून आणि इथून, आणि इथून असा तंबूस बांधायचा. तो तंबूस आपल्याला रोशन बांधून दाखवते बघा.
दोन्ही साईडीन असा तंबूस बांधून घ्यायचा. आणि नंतर इथे आपल्याला तंबूस बांधायचा. ही एवढी एवढी हे करायची, एवढी छोटी करायची, एवढी ना मोठी करायची. इथून आपल्याला तंबूस बांधायचा. आणि तंबूस असा या बॉटलीला कसा हे केलेला आहे, गुंडाळलेला आहे. एवढा लांब तंबूस घ्यायचा आणि अशी फेकायची. हा बघा फेकतोय. हा वासाडा बघा टाकला पण पाय ना धीर पण नाही. बघा आम्ही हो बॉटल्या बांधता आणि ह्यान जो टाकला बघा ओटी आली आता. तर मित्रांनो ही बघा अशी बॉटल बांधायची आणि इथं बघा इथं बांधलेला आहे ह्या दोन असे इथं. आणि हा बघा इथं तंबूस हे केलेला आहे दाखव. हा वासाडा अजून बॉटल्या बांधित होता आणि हा वासाडा बघा काढायला लागला आहे.
थांब थांब
तो खदलवत आहे बघा.
नाही नाही
हो वडतोय निसता. हो मासं तर काय काढीत नाही. काय ना मी
मारलेले रोशा रे.
मारलेले बोलतो आड खदलव.
थांबा
टाकल्याशिवाय लागणार नाही तुला माहिती आहे ना.
हा बघा असा पीठ टाकायचा.
हे काढून मी टाकल्याशिवाय लागणार नाही.
हा बघा असा हे करायचा, ढवळायचा,
हे आमचं गुरुवारी आहेत, यांच्याशिवाय स्टार्टिंग आमची होत नाही.
असं टाकायचे लांब. तर मित्रांनो हा बघा वासाडा हो टाकला आणि बॉटल सहित तो तंबूच गेला तिकडं. हा बघा काय हो एक एक. तर मित्रांनो आपल्याला मासा लागला काय बघा असा धरायचा.
लावला आता मी सोडवला नव्हता.
इथं आपल्याला फील होतो, दचके देतो, खेचायचा मासा लागला समोर. तर मित्रांनो हा बघा जो पहिली बॉटल टाकला नाही रोशन, हा बघ हो वासाड्यान गुतवला नाही जो सगळा. हा काय मासं पकडशील काय आजला तू? तुला आणले इथं खरी
नाही पकडला तर मी घरात जाईन ना.
सुरुवात केला नाही बघा. बघा काढला ना आता. हो मगासपासून बोलत आता खेचतोय खेचतोय असं ताडपाडता येतो. हा बघा अरे हो हा बघा पहिला मासा लागलाय. तर बघूया किती खदलवतायत हे दोघं जण.
मित्रांनो, आम्ही दुसऱ्या स्पॉटवर आलेलो, तिकडं काय लागत नव्हतं, एकच लागला म्हणून आता दुसरा स्पॉट चेंज केला आम्ही. आणि स्पॉट चेंज केल्या केल्या बघा पाम्या झोप खदलवायला सुरुवात केला नाही, काढला नाही बघा. अरे सरलो सरलो सरलो, अरे थांब, जो जाताय कुठं, थांबा थांबा. अरे हो, हा बघा जो बोई मासा पाम्यान खदलाय सुरुवात केला नाही. अशा पकड मासे, एक पण नाही सो पकडलास. या वाडक्यातनं तरी जा, त्याच्यातनं तरी पकड. हा पाम्यान दोन पकडला नाही बघा.
ते बघ तिकडे जीव देत आहे.
काय बोलतो तिकडं, तिकडं आलेत आता.
जीव देत आहे. ते बघ.
जो काय लागत नाही, दोनच लागले जो मासे.
हा, ह्याला आम्ही इकडे 5 वाजता येऊन बसली हो. एक मसाला लागलाय.
तर मित्रांनो, ह्या स्पॉटला पण एकच मासा लागला आहे. हे बघा जो वासाड कसं बसले, एकच मासा लागला. आता असं निघता आम्ही
आता मी या होडीतनं जाणार आहो.
ह्या रोशाच्या वडीतनं जातोय.
आयटमला भेटायला जा तिथं येत. कॅमेऱ्यात.
तर मित्रांनो, हा रोशा बघा काय करतोय. रोशा पाणी भराय घे घरात. एक एक आहेत ना. हा तर मित्रांनो, आपल्याला भरपूर मासे भेटलेत. हे बघा, हो येऊन जो दोनच मासे भेटलं. आज लय खराब. चला आता जाता. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.